Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. पुण्यात नेमकं चाललंय काय? पुण्यातून आली आहे धक्कादायक बातमी. चोरांचा नवीन फंडा. 46 तोळे सोनं, 150 हिरे, 3.5 किलो चांदी, Zomato बॉयचे कपडे घालून यायचे अन पुणे पोलिसांची सर्वात मोठी कारवाई. जाणून घेऊया सविस्तर बातमी. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. पुण्यातील खून, मारामाऱ्या या व्यतिरिक्त चोऱ्यांचं प्रमाण देखील वाढलं आहे. अशातच पुणे पोलिसांनी या वर्षातील सर्वात मोठी कारवाई केली असून 46 तोळे सोनं, 150 हिरे, 3.5 किलो चांदी पोलिसांनी जप्त केली आहे. गणेश काठेवाडे, सुरेश पवार आणि अजय राजपूत असे 3 अटक केलेल्यांची नावे असून स्वारगेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. यासाठी पुणे पोलिसांनी तब्बल 3000 CCTV video check केल्याची माहिती मिळते. पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे शहरातील विविध ठिकाणी झालेल्या घरफोडीचा तपास करत असताना आम्हाला माहिती मिळाली होती की काठेवाडे हा यातील मास्टरमाइंड आहे. त्या अनुषंगाने तपास करत असताना तब्बल 3000 CCTVचे फुटेज तपासून आम्ही त्याला अटक केली. काठेवाडे याच्याकडे सखोल तपास करता त्याने Zomato डिलिव्हरी बॉय म्हणून सोसायट्यांमध्ये जाऊन रेकी करून विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एकूण 14 घरफोड्या केल्याचं निष्पन्न झालं. स्वतःची ओळख लपविण्यासाठी काठेवाडे हा उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहत असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे.
पुण्यातील या घरफोडी प्रकरणात काठेवाडे याचा साथीदार सुरेश पवार याला सुद्धा अटक करण्यात आली आहे. या दोघांची ओळख कारागृहात झाली होती. जामिनावर सुटल्यानंतर पुण्यातील विविध ठिकाणी घरफोडी करण्याचे दोघांनी ठरवले होते. याच प्रकरणात सोने विक्री करणारा व्यावसायिक अजय राजपूत याला सुद्धा अटक करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणी सखोल चौकशी स्वारगेट पोलिसांकडून सुरू आहे. गणेश काठेवाडे हा मोका गुन्ह्यामधून जामिनावर सुटलेला असून त्याच्यावर पुणे शहर पोलीस आयुक्तालय व पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय व पुणे ग्रामीण हद्दीमध्ये 55पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. या संपूर्ण गुन्ह्यातील मुख्य आरोपी गणेश काठेवाडे घरफोडी करण्यापूर्वी Zomato डिलिव्हरी बॉय म्हणून सोसायट्यांमध्ये जाऊन रेकी करून घरफोडी करत असल्याचं निष्पन्न झालं आहे. घरफोडी करण्याच्या ठिकाणी येताना सुमारे 40 ते 50 किलोमीटरचा प्रवास करून घरफोडी करून जाताना पुन्हा 40 ते 50 किलोमीटरचा प्रवास छोट्या छोट्या गल्ल्यांमधून करून जात असे. तसेच घरफोडी करून जाताना व घरफोडी करण्यासाठी येताना स्वतःची ओळख लपवण्यासाठी विविध जॅकेट, केसांचा वीग, टोपी धारण करून वेशभूषा बदलत असे, अशी माहिती देखील समोर आली आहे. दरम्यान चोरीचे दागिने यातून आलेले पैसे त्याने गोवा व इतर ठिकाणी मौजमजेसाठी उडवून काही पैसे शेअर मार्केट, इंट्रा डे ट्रेडिंगमध्ये गुंतवल्याचे निष्पन्न झालं आहे. एकंदरीतच हा अतिशय मोठा गुन्हा पुणे पोलिसांनी उजेडात आणला आहे. पुणे पोलिसांची ही अत्यंत मोठी कारवाई आहे आणि यामुळे खूप मोठं चोरीचं रॅकेट देखील उघडकीस आलं आहे. धन्यवाद.